एक म्हणजे या निमित्ताने एक याचे आभार पण मानतो मी की आजारी असताना याचा मला फोन आला होता. पोंक्षेच तो कधी मला शरद नाही म्हणत. तो फोन केल्यावर वेगवेगळ्या नावाने असे हाका मारतो, पोंक्षेच लवकर बरं व्हायचं, एक सिनेमा करतोय. तेव्हापासून त्याच्या डोक्यात होतं की हा सिनेमा जेव्हा करेन तेव्हा वडिलांचा रोल हा. आणि मला म्हणाला चायला ते बरोबर त्या रोलसाठी. आता मी तसं दिसत नाही, सिनेमात दिसतो तसा, आता पूर्णपणे बदललोय मी. पण तेव्हा जे काही झालं होतं नॅचरली त्या आजारपणानंतरचं जे माझं शरीर यष्टी, माझा चेहरा, माझ्या डोक्यावरचे केस आणि हे सगळं ते इतकं सूट होतं आणि त्याचा एवढा सुपर वापर त्यांनी केला. आणि जो शब्द दिला होता आजारपणात, तो शब्द त्यांनी पाळला. दोन माणसं आहेत अशी, हा आणि केदार शिंदे, या दोघांनी मला आजारपणात शब्द दिला होता की तू बरा झालास की तुझ्यासाठी एक सिनेमा आहे.
नाही, मला काय वाटतं माहिती ना, मी माझं काय म्हणणं असतं की आपण एक लहानपणी मी एक वाक्य खूप ऐकलंय, spare the rod and spoil the child. हल्ली म्हणजे मुलांना ओरडलं तरी मग त्यांना सायकॅट्रिस्टकडे जावं लागतं. का? आम्ही आयुष्यात कधी गेलो नाही, आम्हाला तुडवलंय आई वडिलांनी, म्हणजे तुडवलंय तरी आम्हाला काही नाही, we still love our parents. हल्ली म्हणजे डोळे वटारले, let her take it to the psychiatrist. कशासाठी? तर कुठेतरी म्हणजे आम्ही काय वाईट वाढलो नाहीये की म्हणजे आम्हालाही, पण आता हल्ली काय झालंय because of everything ना, की जरा त्याला प्रत्येकाला एक म्हणजे आयुष्यात जसं जेवणात मीठ लागतं तर आयुष्यात सायकॅट्रिस्ट लागतो. आणि जे वडील आता स्ट्रिक्ट आहेत त्यांना अजिबात मुलांचं वाईट व्हावं असा हेतू नसतो, ते त्यांच्या पद्धतीने करायचं बरं झालं. कुठेतरी एक मला वाटतं एक मध्यबिंदू साधला जाऊ शकतो. पण कोणीही पेरेंट आपल्या मुलांना जर का ओरडत असेल किंवा चिडत असेल तर त्यांना मुलांचं वाईट कधीच डोक्यात नसतं. पण ते तुम्हाला पिक्चर बघितल्यावर कळेलच. सॉरी.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.